तर निघाले आहे बाजारला. तुम्हाला बाकीचं काही दाखवता नाही आलं दाजींनी मटकी वगैरे भरताना आज, कारण वेळच नव्हता माझ्याकडं. बरंचसं काम घरातलं बाकी होतं, त्याच्यामुळं काही बनवला नाही व्हिडिओ. तर दाजींनी इकडे गाडी चालू केलेली आहे. थंडी वाजती जरा दाजींना, दाजीची तब्येत बरी नाही त्याच्यामुळं कालच हॉस्पिटलला जाऊन आले दाजी. तर जर्किंग घालून बसलेत, मी पण घेतलेलं आहे जर्किंग. तर चला आता डायरेक्टली बाजारात येऊन बराच वेळ झाला, पण काय झालं व्हिडिओ बनवायला वेळच मिळाला नाही, कारण गिऱ्हाईक असं चालू असतं सतत. तर बघा एवढाच माल राहिलेला आहे, पाट्या संपत आलेल्या आहेत आपल्या. ते म्हणलं तुम्हाला असं दाखवावं थोडं बाजारचं वातावरण पोचलं. काय होतं गडबडीत गिऱ्हाईकाच्या आला की गिऱ्हाईक चालू होतं आणि मी व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळं सगळा गोंधळ होतो. आता लाईटी लागल्या आहेत, थोडंसं गिऱ्हाईक कमी झालं होतं म्हणून म्हटलं व्हिडिओ चालू असलं की व्हिडिओ बनवायला जमत नाही, एक एक गिऱ्हाईक बरोबर चालत राहतं. तर आलेला आहे बाजारामध्ये. काय द्यायचं?
बाय.
काय नको वाजू का बस. सारख्या टाळ्या यांचा हाताला कटाळा कसा, हात कसं दुखत नाही तुझा सारखा?
माझी दुखत नाही ग देण्याचं.
काय लोखंडाचा हात असतो हा?
किती एकच आहे का? एकच आहे.
मग काय? बघा ताईंनो दादांनो आलेले आहे आता मी घरी. तर आज लवकर येते जरा वरवंडच्या बाजारावरून. तर पावणे आठ वाजत आलेले आहेत आणि आज आहे मला उपवास, त्याच्यामुळे आता स्वयंपाक करायचा आहे. तर आज स्वयंपाकामध्ये करणार आहे शेवयाची खीर, परत बटाट्याची चटणी, मटकीची भाजी आणि चपाती असा नैवेद्य करणार आहे स्वामींसाठी. तर चला आता स्वयंपाक वगैरे करायचा, दिवाबत्ती वगैरे करायची, दाजी करतील आणि स्वयंपाकाचं काम मी बघल, दाजी बाकीचं काम बघतात आहे. तर बघा आत्ता दा येता येता बाजारामधून छान अशी कोथिंबीर भेटलेली आहे. तर आले आले आमचं लगेच काम चालू झालेलं आहे. दाखवा की केवढी मोठी कोथिंबीर आहे आणि ही गावरान कोथिंबीर किती उंच आहे बघा, दाखवा एवढी मोठी उंच कोथिंबीर आहे, दिसती का? इतकी मोठी कोथिंबीर आहे. तर चला आता स्वयंपाक वगैरे आवरते. तर बाजार भरून आल्याच्या नंतर न पटकन फ्रेश झाले आणि स्वामींची दिवाबत्ती वगैरे सगळंच केलं आणि दोन भाज्या करायच्या होत्या आज मला स्वामींच्या नैवेद्याला, जे की आपण खाणार आहे तेच स्वामींना दाखवायचं. असं आपल्यासाठी वेगळं स्वामींसाठी वेगळं असं कधीच करायचं नाही. जी काय असेल ती तुमच्या ऐपतीप्रमाणे भाजी भाकरी जरी अगदी केली तरी तीच तुम्ही खायची आहे आणि तीच स्वामींना <clears throat> द्यायची. पण मी मागच्या गुरुवारीच्या वेळेस केलं होतं गोड रवा, ह्यावेळेस खीर करायचं असं माझ्या डोक्यात होतं. तर इथं चाललेलं आहे अशा पटपट चपात्या माझ्या, बटाट्याची चटणी झालेली आहे, मटकीची भाजी झालेली आहे, खीर झालेली आहे. आता चपात्या झाल्या की स्वामींची आरती आणि नैवेद्य दाख. तर आता आपण स्वामींचा नैवेद्य तयार करूया. तर आता इथं छान अशी दाखव खीर केलेली आहे स्वामींच्या नैवेद्यासाठी. गोड असं स्वामींना थोडंसं लागतं, स्वामींना नैवेद्य ठेवूया. त्याच्यानंतर ना आरती करणार आहे आणि मग काही इथं छान अशी मटकीची भाजी केलेली आहे.
इथं जसं मला जमलं बाजारवरून येणं वगैरे, त्याच्यानंतर नाही सगळा स्वयंपाक केलेला आहे. आत्ता वाजलेले आहेत साडे नऊ. तर स्वामींना असा नैवेद्य ठेवायचा साध्या पद्धतीनेच आपल्या एकदम मग असं स्वामींचं नैवेद्याचं ताट मंजुळ आणून ठेवते इथं थोडी, म्हणजे ते शुभ असतं आणि आपण केलेला नैवेद्य देवाचरणी अर्पण होतो. त्याच्यासाठी आता ह्याच्यानंतर ना नैवेद्याचं ताट मी बनवलेलं आहे आणि त्याच्यानंतर ना आरती करते. नैवेद्य वगैरे तयार केला, नैवेद्याचं ताट स्वामींचा, आणि आजची स्वामींची आरती दाजींच्या हस्ते करण्यात आली. पाठीमागची स्वामींची आरती चिवताईच्या हस्ते करण्यात आली. आणि ओमचं कधी कधी काही समजतच नाही आहे, त्याचं काही समजतच नाही, तर त्याचा चाललेला होता अभ्यास आणि आमची चाललेली होती आरती. तर काही कार्यक्रम असू द्या छोटा मोठा, आमच्यात सगळेच मोठे अगदी आजी पण अग्रेसर असतात प्रत्येक कामाला. आमच्यासाठी काहीतरी मोठा कार्यक्रमच आहे असं घरात वाटत होतं. इतकं आनंदी आणि प्रसन्न वातावरण वाटत होतं. कितीही उशीर होऊ द्या, बाजारावरून आल्याच्यानंतर स्वयंपाक करायला मला कधीही कंटाळा येत नाही. तर इथं मी नैवेद्य वगैरे इतका पटपट अर्धा तासामध्ये स्वयंपाक उरकला आणि आमच्या सगळ्या कामामध्ये सगळेच मदत करतात, त्याच्यामुळं काही कंटाळा येण्याचा विषयच येत.
श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय बाबू आरती घ्यायला या. श्री स्वामी
अजय श्री स्वामी समर्थ.
समर्पयामी. नाही तुम्ही
पप्पाने ठेवला आता निवड
नैवेद्य.
नैवेद्य. श्री स्वामी समर्थ. सगळे बसले आहे जेवणासाठी. इथे आहे बाप्पू, तिकडे पलीकडे.
बापूंना पण उपवास आहे, पप्पांना म्हणजे तुझ्या पप्पांना पण उपवास आहे, मला पण स्वामींचा उपवास आहे. आणि आमच्या ताईनी पण आज स्वामींचा उपवास केलेला आहे. आज ताईनी काहीच खाल्लं नाही.
तर बघा आज काय काय आहे, बटाट्याची भाजी आहे, मटकी भाजी आहे आणि खीर आहे आणि माझ्यासाठी छोटीशी चपाती आहे. तर मी बसले आता जेवायला, सगळे असे बसले ते.
तर सगळ्यांना ह्या गोष्टीवरती आता बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. स्वामींची सेवा तुम्ही सुद्धा करा, आयुष्यातलं दुःख सगळं दूर होतं, पण मनोभाव अंतकरणापासून स्वामींची सेवा केली पाहिजे, स्वामींपर्यंत आपली हाक गेली पाहिजे. दाजी दी दाजी बापू काहीच बोलले नाही.
तर बघा चाललेलं आहे जेवण. तर सगळ्यांना बाय बाय, छान असं बाय बाय, गुड नाईट.